Chopra तालुक्यात बऱ्याचशा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली या पावसाळ्यात. बाकी ठिकाणी अतिवृष्टी काढण्याचा जो निकष आहे, पहिले आज सकाळी 7 तर उद्या सकाळी 7, त्या 24 तासात झाली तर अतिवृष्टी. खरं म्हणजे आज दुपारी 12 तर उद्या दुपारी 12च्या दरम्यानसुद्धा त्या 24 तासामध्ये 65 mm पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे, तो रेकॉर्डेड नाही. म्हणजे तिथं अतिवृष्टी असून ते रेकॉर्डेड नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि काही दिवस सातत्याने इतके दिवस एवढा पाऊस सातत्याने काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे 5 mm जरी पाऊस झाला तरी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आज कापसाचा परवाच्या वादळामध्ये एकही फुलफुगडी शिल्लक राहिलेली नाही. ज्या कैऱ्या आहेत तिथं बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला आहे. म्हणजे इनमिनच्या 5-10 कैऱ्या आहेत. गेल्या वर्षी तरी थोडंफार 3-4 क्विंटलपर्यंत एकरी आलं, यावर्षी 2 क्विंटलसुद्धा येणार नाही. ही वास्तवता आहे आणि ही परिस्थिती सगळ्याच पिकांच्या बाबतीत आहे. पण शासनाचे निकष, ट्रिगर या भानगडीत न पडता शासनाने सरसकट पंचनामा करून दुसरं पीक विमा ज्यांनी काढलेला आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक वेळेला हे काढणं शक्य नाही की 12-72 तासाच्या आत, कारण त्याला त्याचं कळत नाही कंप्लेंट करणे. म्हणून त्यात महसूल मंडळामध्ये जर का समजा अतिवृष्टी आहे तर ते पीक विमा कंपनीला शासनानेच कळवायला पाहिजे आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यासंदर्भातली भूमिका घ्यावी. या संदर्भात शेतकरी कृती समितीने आज निवेदन दिलं आहे.
आपण त्या ओला दुष्काळ जाहीर करावा या हे.
ओला दुष्काळ जाहीर इनडायरेक्टली तेच म्हणजे जे आम्ही म्हणतोय ते तेच म्हणतोय की ओला दुष्काळ जाहीर करा, परंतु शासनाचे ओला दुष्काळचे जाहीरचे जे निकष आहेत त्याच्यात ते काय माहिती आहे का, कुठेतरी कागदी घोड्यांमध्ये नाही बसत, नाही देणार. आम्ही म्हणतोय की वस्तुस्थिती काय आहे शेतातली, प्रत्येक शेतकऱ्याच्या वस्तुस्थिती, तुमच्याकडे जिओ टॅगिंग आहे, तुमच्याकडे आज सगळ्या गोष्टी बघण्याचं शास्त्र उपलब्ध आहे आणि सगळे सायंटिस्ट लोक तुमच्या ताब्यात असताना अशा सिच्युएशन शेतकऱ्यांचं नुकसान काय हे बघण्यासाठी पुन्हा आणखी वेगळ्या ट्रिगरांची त्यांनी कुठले नाटक घालू नये, ही आमची विनंती.